बाप्पा मोरया. आपण बघतोय पुण्यामध्ये Ganpati visarjan मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. मानाचा पाचवा गणपती केशरीवाडा गणपती, या गणपतीची देखील आता विसर्जन मिरवणूक सुरुवात झालेली आहे. आपण बघतो की लोकमान्य टिळकांनी या गणपतीची स्थापना केलेली आहे. गणेश सार्वजनिक गणेश उत्सव ज्यांनी सुरू केलेला आहे तर तो हा मानाचा गणपती आहे. तर ह्या मिरवणुकीला आता सध्या सुरुवात झालेली आहे.
खूप आनंदात दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा गणेशोत्सव पार पडला. अ, अनेक अ, कार्यक्रम इथे नियोजन केलं होतं मंडळांनी, देखावे खूप चांगले केले होते, अ, सामाजिक कार्य अ, सुद्धा खूप केलं आणि खूप आनंदाच्या मंगलमय वातावरणात अ, यंदाच्या वर्षी गणेशोत्सव बघायला मिळाला. बाहेरून सुद्धा लाखोच्या संख्येने लोक यंदा पुणे शहरात आली होती आणि पुण्याची ती ओळखच आहे आपल्या गणेशोत्सवाची की ती बघायला येतात. अ, आत्तासुद्धा आपण बघतोय तर अ, मिरवणुकीला सुरुवात झाली आहे, ढोल ताशाचा गजर आपण ऐकतोय आणि हजारोच्या संख्येने अ, पुणेकर, राज्यातली लोक इकडे आलेली आहेत. आनंदाच्या वातावरणात अ, मिरवणुकीला सुरुवात होताना बघतोय आपण.